प्रचार पुढच्या महिन्यात या प्रचार करायला.
येणार की, बोलावल्यावर येणार की हो.
कधी ठरलं इलेक्शन? ठरलं इलेक्शन?
फेब्रुवारीत लागतं.
हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी अशा अवतारात आहे ते मी तुम्हाला सांगेनच नंतर काय आहे ते. पण माझ्या मागे सगळ्याजणी छान छान अशा नटलेल्या आहेत. आणि तर ह्यांच्याकडे म्हणजे ए तुमच्या ए तुमच्या कुठल्या साईडला रे गाव? कराड साईडचं. म्हणजे गावची पद्धत यांची कशी असते आणि ह्यांच्याकडे वंशे असतात, ते पूजतात, ते कसे असतात आणि कशा प्रकारे पूजा करतात आणि एकमेकींना वाणं देऊन कसा वौसा पूजला जातो हे तुम्हाला मी दाखवेनच. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा.
आमच्या नवऱ्याचं पाय गार होते म्हणून चप्पल घालते ते नवरा घरात आमच्या.
तर गाईज असं ह्यांच्याकडे असं सुगडची पूजा केली जाते.
बघा, घरातच आहे.
नैवेद्य दाखवलाय.
टेलर मामाच्या कट्ट्यावर उभा राहा.
तर गाईज अर्चना बघा किती छान दिसते. मला अर्चनाची साडी जाम आवडली आहे.
देणार तुला एक दिवस घालायला देणार.
येस. आणि अर्चनाचं हे बघा, हे जरा वरती कर, काय नेतात हे.
ही सुगड हळदी कुंकू देवाला नैवेद्य घेतला, तिळगुळ
हा, ही सुगड आहे. हा, असं हे प्रत्येकाच्या ताटात आहे ना. सो असं ह्या छान रेडी झाल्यात. हो, हे आमच्या जुन्या मेंबर्स. <laughs> तर चला आता ह्या चालल्या आहेत. तुम्ही कुठे चालल्यात आता?
मंदिरात
मंदिरात चालल्यात त्या. तर चलो निघा आता.
आले.
मी कुठे जाऊ, तुम्हीच जाताय. चला चलो, बाय बाय, या लवकर. बाय बाय. राखी बाय कर. आई कुठे? नंतर भेटू आपण. ए अर्चना आल्यावर फोन कर. तर गाईज मी घरी आले आता, ह्या गेल्या पूजेला. तर तुम्हाला मी सांगितलं की मी तुम नाही तुम्हाला मी बोलले की मी काहीतरी सांगेन तुम्हाला. तर सांगायचं हे आहे का, माझ्या नवऱ्याची मावशी आहे, सो तिचे मिस्टर ऑफ झाले, तर त्यामुळे आम्हाला आम्ही आत्ताच जस्ट तिथून जाऊन आलो.
तर आंघोळ केली आता, त्याच्यामुळे आज माझ्याकडे पण हळदी कुंकूच होतं, पण चांगलं नाही वाटत, सो त्यामुळे आज मी हळदी कुंकू करणार नाही आहे. मी दोन तीन दिवसांनी करेन असं आहे. तर त्यामुळे या माझ्या सगळ्या शेजारच्या मैत्रिणी यांची इच्छा होती का आमचं यावर्षी तू ब्लॉग कर हळदी कुंकवाचा, कारण प्रत्येकीला इच्छा असते ना. तर त्या मला सं संक्रांतीच्या आधीपासूनच बोलत होत्या का श्रद्धा आमचा संक्रांतीचा ब्लॉग कर, ब्लॉग कर, ब्लॉग कर. सो त्यामुळे ठीक आहे, माझ्याकडे नाही, माझ्याकडे तर दोन तीन दिवसांनी हळदी कुंकू असेलच, तर तुम्हाला तोही ब्लॉग येईलच. पण आजचा त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या पद्धतीने म्हणजे वंशे पूजतात ती लोकं, म्हणजे जे हे असतं ना सुगड असते, ती सुगड पूजून मग एकमेकींना वंशे कसे देतात. सो त्यांच्याकडची जी पद्धत आहे ती तुम्हाला मी आज या ब्लॉगमधनं दिसेलच. तर आता त्या पूजा करायला गेल्यात विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये, मग तिथून ती लोकं घरी आल्यावर प्रत्येकीच्या आमच्या इथे एरियामध्ये फिरतात. तर मी पण जेव्हा ते लोकं करतात तेव्हाच मी माझं पण हळदी कुंकू तेव्हाच करते, पण सो असा आज प्रॉब्लेम झाल्यामुळे मी आज नाही करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवेन त्यांच्या घरी गेल्यावर की कसं आहे काय. सो चला,
चालू ठेवलंस का काय मोबाईल? नाही नाही, ते तसं राहत.
हो, त्याला फिरायला गेले होते ना, त्यांना नाकाला सुटली होती.
पोराने काय तिचं हे केलं ना सिस्टीम, त्याच्यात ती चालूच राहत.
ते फिरायला गेला होता, ते सर्दी खोकला आठ दहा दिवस झाले.
नाही तर पण नाही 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 तर हजार रुपये दवा.
तिथं डॉक्टर नाहीत, त्यामुळे टेन्शन. ते घेऊनच जाताना जातो.
तिथं गोळी देत नाही मेडिकल.
मेडिकलच नाही तर म्हणतो ते सगळं.
नाही, त्यांना असलं तर देत नाही, डॉक्टर नंबर येत नाही लोक.
दोन महिने अगोदर त्याचा हात मोडला होता का नाही, त्यावेळेला.
दोन महिने अगोदर. सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घे पदरात. विडा कुणाचा?
त्यांना खोकला तिला गोळ्या
विडा शेवटाला सांगणार.
तिथं लगेच ते सांगते.
घ्या पटापट पटापट.
कुठं लावले त्याची मोबाईल पिशवी?
असं केलं नाही.
आपल्या इथेच नाव टाकलं. नाव
हम्म आपल्या इथेच टाक. नंतर नंतर
नंतर लाव सगळ्यांना. लावता लावते.
नंतर
सीतेचा वसा आला नगरात घे पदरात. वसा कुणाचा?
सांगितलं की तुला.
सांगितलं नाही, ऐकलंच नाही.
वौसा कोणाचा?
नाही अजून लास्ट आहे की.
अरे काहीतरी बोल, मला काही ऐकायलाच आलं नाही, नीट बोला रे.
आता आता नाव घेणार.
चांगलं की नाव. तू येतेस ना आमच्याकडं?
हा नाव आता
आमच्याकडे व्हिडिओ नाही करायचा, इथंच करायचा का? असं थोडंच आहे. चल चल, मन पडेल, चल तयार हो पटकन, चल.
हे नको ग.
ए नको का काय नको?
हा ग मी तू इथूनच आपण भेटतो नाही गाईज.
नाही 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 नाही, असं नाही,
ही बघा हिला साई राहते मानपडाला, ही बघा.
झाले ना?
झाले ते त्यांचं नंतर माझ झालं, त्यांचं फक्त हलवायचे.
असं नाही, असं नाही करायचं.
हा मग
याच ना, हे येतातच ना बायका त्यांच्या.
माझ झालं ना, पाच झालं, माझं झालं
आई आमची
मी काय तुझं ठेवून घेत नाही.
की करायचं.
आमची लाडाची जुनी आमची अनिता
नाव घेऊ द्या की आधी, नाव घेऊ द्या,
ऐका ऐका,
वहिनी.
नाव घ्या आता, त्यांचं नाव आहे.
थांब, मामी उठल्यावर मग त्याला ते हे करायचं.
हा नाव हो
हा
देवाच्या ह्याच्यात
बाई शम.
थांबा, आधी नाव घ्या.
चांदीच्या ताटात ठेवला रेशमी खण, सतीशरावांचं नाव घेते, आज आहे संक्रांतीचा सण.
हा वा वा वा, मस्त मस्त.
आधी देवाच्या पड, कुमऱ्याच्या पड आणि परत विडा घेऊन तसंच पप्पा पड.
टाळ्या.
ते आणलंस का भांड ठेवायला भांड? ते पप्पा चालू.
तुझं चालू ते आहे की मग ते
ह्याच्यात ठेवू नकोस तुझं,
व्हिडिओ काढला होय.
व्हिडिओ करायला पाहिजे तिला फोटो.
तुझ्या ह्याच्यात ठेवू नकोस.
माझं त्यातनं मग दुसरं बघ.
नाही नाही बाबूची मम्मी मी करते का नाही काय मटण बिटन काय मला नाही खात.
बाबूची आणि श्रद्धा जेवायला येतो मच्छी. आमच्या इकडे तर मच्छी कोण खातच नाही.
हा, डाळ भात सांग बनवते.
नाही, डाळ भात कोण खाते नाही का?
व्हेज व्हेज जेवण सांग. हा.
आणि गाईज या ना सुगडी अर्चनाच्या ज्या जावा होत्या दोघी जणी,
तिला कुठेतरी जायचं असलं आले.
नाही, तिला कुठे जायचं?
त्या आता नाही आहेत आपल्या सोबत. सो त्यांच्या या सुगड्या आहेत, तर या सगळ्या जणी असं पूजतात, हळदी कुंकू लावतात त्यांच्या सुगड्यांना आणि त्यांचा मान देतात.
करायचं का करू दे तशी सारखी तीन नंबरला जायचं आणि दोन नंबरला जायचं आहे.
गाजरच राहिलं कोणाचं? गाजर
काय झालं?
गाजर सोलाव म्हटलंय का हो?
बोलवलं येणार नाही, बिन बोलवत
गाईज अर्चनाने मान बघा, केळीची पानं वाटते. घ्या पक्के प्रसादाला देव नैवेद्य ठेवा.
माझ्याकडे या मग मम्मीकडे, मग तुझी मम्मी, मग बाबूची मम्मी, वहिनी.
कुठे?
टेलर मामीचं झालं की
इडे आहेत का म्हणलं?
विडे नाही, पण हळदी कुंकू करायचं ना.
मग हा बाय, मग जायचं कशिलीला तुमच्या घेत घेत मी कशिलीला जाऊन होते, चार वाजेपर्यंत तिथे जायचं.
मग आमचं घ्या ना पहिले, मग जावा.
घेते घे मग.
पाया पडायला लागते आज.
हम्म
लहान मोठ्यांच्या सगळ्यांच्या.
बोर बोर पण बघा अर्चनाने कच्चाच दिलाय.
आम्ही सगळे गोळा करून.
तसलेच भेटलेत बाई, बोरच नाहीत कुठं माहितीये का?
<laughs> यांना हसायला किती आलंय बघा.
नाही खाण्यात पण आम्ही दोन तीन दोन तीन ठिकाणी आम्ही बघितलं ना,
होय, माझ्याकडे बोर पण नाहीये. शेंगा.
हा
नाही कच्चीच बोलतात.
नाही ना
बोरच नाही ती. मी ह्याच्याच आणलेत जाऊन त्या तिकडच्या रोडनं काल कशेळीच्या.
आई, अर्धा एक एक पाव किलो तरी वाटाणे द्यायचे, वाटाणा बाद झाला असता.
वाटाणा द्यायचं ना.
या पुढे या.
राखीला हळदी कुंकू लावा जाते.
हम्म. आता आई ते टेलर मामीकडे जाणार आहे. चला रे
चला चला.
टेलर मामी.
आर्याकडे द्या ना वहिनी. आर्याच्या मध्ये ठेव.
पिशवी घ्यायला पाहिजे होती एक ना.
मामीकडे
आई मला एक पिशवी द्या. हे सगळ्यांचं असं गोळा करत करत जाते.
सगळ्यांचं गोळा कर, सगळ्यांचं गोळा गोळा करत.
हा आता ह्यांचे व्हिडिओ पण आहेत ना.
मोती देऊ का? मोती देते बाबा. बस का?
वा मस्त. ए सगळ्यांनी असं बोलायचं असतं ना. ए बोल, ए बोल ग.
सांग ना बघायला तू. मी बोलली का नाही?
मग काय बोलले तुम्ही?
मग सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात.
हा बोल. आला देवराम नगरात घ्या पदरात.
देवा आला देव घ्या पदरात. आधी तर भेटतोच बाई सकाळीच येता येताच, माहित आहे का?
सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात.
माहित आहे, लई दिवसात भेट झाली तशी.
हा
जवळ गेले की भीती वाटते.
मी जवळ गेल्या भीती वाटते.
मग काय, पण आता करायचं का? नेमकं रिक्षात उतरलं, आता इकडे बी जायच नाही इकडे. काय खरं नाही. बाय नाही बोलली बाय मग कशाला उगाच. माझी हळदी लावायची पुढली.
एक दोन.
हा फटाफट होईल. वा व्हेरी गुड. ही बाई एकटीच ऍक्टिव्ह आहे. ही ही जी ग्रीन पिंक पिंक साडीवाली बाई गजरा घातलाय, वेणी घातलाय, तीच एकटी ऍक्टिव्ह आहे.
झालं का?
बाकी सगळ्या आळशा आहेत.
अगं नाही ग, म्हातारीत जाऊन लई जड झाली ग मी.
येस. आणि गाईज आमचा चष्मा आलाय, चष्मा.
काय करावं सांग.
झाले ना.
बेबी आण ती वाटायला.
चष्म्याच्या जागी करिश्मा म्हणून बोल की, चष्मा म्हणजे करिश्मा म्हणजे जमून जाते.
एक एक केळ आण आणि ती आण. हा, वाण केळ पण आण.
शारदा.
संसार
काय माझं
घेतील आणि कुणाची.
एकट्याच नाही तर
आता झालं नाव घ्यायचं संपलं. हा आई चल नाव, आई नाव घेते आता.
सोन्याचा करण चांदीचे झाकण, किसनराव जाते तेवढे परमेश्वराचे राखण.
व्हेरी गुड, मस्त.
केळी पण वाटा. तुला एक केळ घे, मला एक केळ घे. मामी, मामी,
आता जा, आता तुमच्या मला द्या.
चला आता कोणाकडे?
मामी तुम्हाला एक राहिले बरोबर. हो
चलो
आता आमचं इडं वाट्यात घेतले ते.
मामा,
नको.
बसायचं वांद होतं की बाई आमचं.
हा बोल, काय बोलायचं तुला?
जरा प्रोजेक्ट करायचा माझा.
माझं काय नाही बोलायचं.
प्रोजेक्ट कुठे कुठे आहे तुझं प्रोजेक्ट?
अरे घेतोय गाड्या, थोडं झालं तुम्ही लोक काम संपवायला.
का होय, तुझ्या आयशीचं काम संपवायला आलोय आम्ही.
सगळ्यांच्या थोडं थोडं दे की.
तेव्हा पिशवी घ्या, तिघींचं मावतं ह्याच्यात बघा.
अगं काय करायचं,
या
चार माझी पिशवी नाही आहे.
कुठं ठेवायचं?
अगं बसता, ही बाई एक नुसती पिशव्याच गोळा करते. डायरेक्ट हाताला बघ घेऊन फिरते.
ये पुढे.
आता केळ खाल्लं तर चालतंय, नो प्रॉब्लेम.
हा.
आता यांच्या घरी हो.
तू माझ्याकडे आली पाहिजे.
राखीला म्हटलं माझ्या घरात मी आली बाया.
यांचे
होय बाई, ही त्यांचं घर आहे.
माझ्या घरात
अगं ती झाकणच लागली बरी अशी ह्याच्यावर.
हा सांगा सगळं रंगून द्या. कपडे मस्ती
अजून कोणी यायचं नाही
पक्क्या शाहरुख सुरुख.
नळ्या पाहिजे का? काय ग तू खायला
हम्म. <laughs>
ते टेलर मम्मीकडे नळ्याला असते त्या
लागला वडा सामान देईन तुला.
आई आई धपाटे पाहिजे, धपाटे.
धपाट्याचं आणले ते.
आई धपाटी पाहिजे होय. बरोबर धपाटी
मग जाम भारी वागतात आईचे धपाटे.
त्या दिवशी बरे होते का ग दसऱ्यातली?
हा मस्त होते, पण साधे पण भारी होते.
अगं त्या दिवशी साधीच केली होते बरे. म्हणजे कसं ते
आता तुझ्या व्हिडिओला हे आठवडाभर संपणार नाही तुला.
नाही ना, आता मी दळून आणते बघ.
हा मामी ते पिशवी दे.
कुंकू लावले, कुंकू लावायचे
कुंकू लावलं नाही पण
हे आणि
मग ना आमच्या तिळगुळ खायला नाही मग राग राग मला
आपलं वाटलं कुणी वाटलं का तिळगुळ आमचं?
ती बघ
अरे बाबा तिळगुळ वाटलंच नाही
अगं बाई, असं कसं बघा.
आया.
वाट भरून ठेवली तुम्ही.
हा ना, असू दे आई, जाऊ दे आता. या कोणच भांडणार नाही तुमच्याशी.
मुका सुद्धा केळी खाल्ले.
विकत घ्या, भेटते ना पीठ.
हा,
नाही तुला बनवायला येतं
थालीपीठाचं पीठ
बेबी
का? पीठ मी तुला मिक्स करून दळून देईन पण
हे काय मागे ठेवलंय?
फायनली बेबीकडे लाडू आहे. हे सगळेजण चिटिंग करतात, तीळ आणि साखर देतात.
मी पण लाडूच दिले होते.
अहो मी लाडू ठेवलेत ग, वाटलेच नाही तर लाडू आणू काय
हा हो ना आई, मग
बाबूच्या ह्याच्यात आणा.
यावं चाची ते पुढे.
हा बाबूचे
आहे की थांबा, एक एकच होते. इथं आहे की जागा इकडे बसायला?
राहणार इथं.
मी म्हणते इकडे दरवाजाच आहे, इथला दरवाजा गेला तिकडं.
बसल मी घेऊन येते घेऊन
तिकडे गेला ना पलीकडे.
हे घरी बनवले.
तेच म्हणा.
Very good. डीमार्टचे खाऊन बघा,
दिमाग आणले त्यांच्याकडे.
डीमार्टचे तुमच्याकडे खाणारच आहे ना आम्ही.
कडक, एकदम कडक, मारला तर कडक.
पिवडी लाडू
बनवायचं कुठं होतंय बनवायला आता
हो, काकाला बोलवा इकडे.
हा
खाते तरी कोण?
तुम्ही जाऊ नका, काकाला तिकडे बोलवा.
हम्म
तेच म्हणते.
बस गप बस नाही का जागेवर.
घे, खातेस का?
गुडीची मम्मी
काय नाही, उद्या तीळ सगळे येतात बाहेर, खा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
चौघ चौघ पिशवीमध्ये आहे का बघ आता, असेल की नाही माहिती नाही.
त्या काय परी
मी आता डब्बा करते, डब्यात टाकते दोन्हीच्या.
वहिनी
हम्म
ए बाबूच्या ह्याच्यात आता मी
एक्सचेंज. काय आहे? कोणता कलर आहे? कोणता कलर आहे?
तुला आवडतो ना?
ब्राऊन.
कुंकू लावायचंय.
तुमच्या बायकोने मला बोलवलं नाही, मी आली स्वतःहून.
सगळ्यांना हळदी कुंकू बोलले या.
नाही, मला बोलवलंच नाही, मी आली स्वतःहून.
बोलले बोलले सगळ्या या.
शेवटच्या गुरुवारची बायका.
मार्गशीर्ष मधला शेवटचा तिसरा गुरुवार.
हो, आमची तिथं बी तशीच करते, ते मार्गशीर्षमध्येच करते ते.
ही संक्रांतीच कसं आपल्याकडे असते म्हणून आपण करतो ना.
या. ए, ते स्टूल काढ ना तिथले.
काय सांगते
इथं एक जण बसलं असते की ग.
नाही, जाम मला हे झालं बाबा, हात खूप भाजले.
कमी
कसे पण बनवले मग मी. मग हे बघ, वाकडे तिकडे कसे पण
काय
वाकडे तिकडे.
आले बनवले.
अरे पण तुमच्या नाव तरी आहे.
अरे मग काय खरंच
पण जाम चिकट कडक कड कडक
अरे पण तुमचे नरम आहेत, कडक लागत नाही. नरम आहेत, कडक
या
आणि शुभम
लागत नाही खायला.
मामी या आतमध्ये ये.
शुभम करू लागलाय.
अरे तुला ते दोन स्टूल काढत नाही.
शुभमच करू लागतोय तो दोन वर्ष झाली दिदी शुभम.
का काढताय? राहू द्या, बसतील त्या.
बसते ना इथं.
बस आई बसा.
अख्ख्या चार माणसं बसतात.
पाच मिनिटं बसायचं. काय काढलं बाबू पप्पांनी?
काय ते स्टूल आहे,
तू नाही. अरे वा, बाबूची काय
होर्डिंगचे स्टूल आहे ते. अजून एक कुठे गेला रे तो? मामी ते
हे असं आमच्याकडं करतात, पण ते मंदिरात इकडे हे लोक करत नाही ना.
हा अ तुमचं काय आहे मध्ये मध्ये? व्हा ना बाजूला.
तुम्ही जा ना थोडस तिकडं,
नाही तर काय मध्ये मध्ये नुसते.
जा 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 जा, जा.
हा बोला आता.
नाही मंदिरात असं मिळालं नाही ना करायला, म्हणून मी घरी अशी बोलते.
हा अच्छा अच्छा.
तुम्ही घरीच करता ना बाबू?
हा
नाही तेच ती वेगळं थोडं वेगळ्या पद्धतीने करते.
घरीच केलंय.
आमच्याकडं ना मंदिरात असं खाली बसून बाईला पूर्ण पुसतात.
हम्म.
हम्म. अशी
गायकवाडी मावशी तशीच करते.
गायत्री.
प्रत्येकाची पद्धत
पद्धत प्रत्येक गावची वेगळी.
आपला सातारा सांगली आमचा
आपल्या सातारा सांगलीकडचं वेगळं.
अगं आपल्या तर बदल किती माहिती आहे.
ओके.
आमच्याकडे नुसतं इड.
त्या कधी बारा वाजता आलेत माहिती का?
बघा बरं, सांगा बरं मी.
मग
बारा वाजता नाही, दीड वाजता आले. बारा वाजता
ए, ये ना आतमध्ये.
नाही नाही, बारा वाजता आलेत. मी बघितलं, मला भेटून गेलं ते.
हा, दीड वाजता आले तर.
बघा बघा बाबू पप्पा, सांगा बरं तुम्ही.
असं काय नाही, तुमच्या तिकडे तुम्ही घेणार का मग?
हा हा घेते की मग माझ्याकडे.
तुमच्या तिकडे तुम्ही घेणार आहे?
मी नाही श्रद्धा येत नाही ना तिकडे, ती व्हिडिओ करा. मी नाही इथे घेत ना.
ए काय ग कशी बघ.
मग ती व्हिडिओ करायला येत नाही ना, मग इथं घ्या.
ए तू नाव घे इथे, मी तुझ्याकडे येत नाही, तू इथेच नाव घे. मस्तपैकी नाव घे तू इथे.
अहो,
बघू बरं कोण
ये पुढे माझ्या.
ते आले
नाव चांगलं लिहिलंय ते बघू.
हा ये. हा काही तिचा ऍक्च्युली या मानपाड्याला राहतात, तर त्यामुळे
त्याचं लय छान ना.
कुठे ठेवली ठेवले?
मला पण जायचंय बाहेर, त्यामुळे मग आता हे नाव घेणार आहेत.
घरी ठेवली.
हा
खटाव तालुक्यात कनकात्र माझं गाव. कनकात्र गावात बांधली माडी, माडी लावली साडी, साडी लावला चाप. केशव पवार माझा बाप. दारात बांधली गाय, कलावती माझी आय. पाण्याला गेल्या गवळणी, तारू अवसा रंजना उज्ज्वला माझ्या मावळणी.
बसा बसा त्याला खाली बस बस बस.
पाण्यात सुटती नाव, अशोक माझा भाव. मल्हाररावांचं नाव घेते, पती मी सौभाग्यवती.
वा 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 वा.
मग काय करायचं ग शाळा?
तर गाईज बघितलं यांच्याकडे कशा पद्धतीने वंशे असतात. तर आता ज्या अनिता वहिनी आहेत मला सारखं बोलतात की चल माझ्या घरी, चल माझ्या घरी. त्या इथे राहत नाही, ते मानपाड्याला राहतात. सो आता ही लोकं सगळीजणं दुसऱ्यांकडे गेले आहेत हळदी कुंकवाला. तर त्याच्यानंतर मी त्यांना बोलली की तुम्ही नाक्यावर आलात म्हणजे आमच्या इथे जवळपास आलात, कारण त्यांच्याकडे मानपाड्याला रिक्षा करून जायला लागतं. तर आता एवढ्या कोण आपल्याला रिक्वेस्ट करत असेल सो जायला पाहिजे, हो की नाही. त्यांना बोलली की ठीक आहे मी येते, तुम्ही व्हा पुढे. तर आता मी तिथे त्यांच्या घरी गेल्यावर तुम्हाला मी भेटते.
अर्चना गाईज, तर आता आम्ही निघालो आहोत. बाकीचे सगळ्या जणी पुढे गेले आहेत आणि मी आणि अर्चना आता रिक्षेमध्ये जातोय. आणि बेबी आणि ती लोक पण मागून येणार आहेत. बाकीचे जणी पोहोचले, सगळ्या जणी पोहोचले असतील अर्ध्या जणी. सो अर्चनाचा अवतार आज ह्यांना हे इथे हे भांगेत काय असतं?
गुलाल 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 आणि तीळ
गुलाल, गुलाल आणि तिळ याला महत्व आहे. संक्रांतीच्या दिवशी ह्यांचा वंश असतो म्हणून. सो आता अनिता बहिणींचं पण आहे, ते गेल्यावर तुम्हाला मी भेटते.
होय, झालं का?
असंच असेल काहीतरी.
हम्म गाईज, हे ह्यांचं, हे तुमची काय वहिनी लागते ना?
तिथं जवळ ना
वहिनी
हा, वहिनींचं आहे घर. यांचे व्हिडिओ वेगळे आहेत.
पंचवीस आहे त्यात.
पंचवीस पंचवीसचे व्हिडिओ आहेत.
हम्म.
<laughs> चला.
सीताचा वसा रामाचा वसा आला ना घरात घ्या पदरात.
हम्म, व्हेरी गुड.
हं.
आता या सगळ्या सारख्या एकत्र भेटायच्या नाही, चार होतील मग चौघी भेटेल.
नाही आहेत की आता झाले की मग पाच झाले, पाच झाले की आता मग म्हणूनच की मग ते ते आले की त्यांना हळदी कुंकू करते.
पाच झाले ना.
वरती जायचंय अजून रुपालीचं घ्यायला.
तिचं नाव रुपाली नाही का?
हम्म. इथे ये म्हणा बीबीच्या.
आल्या का?
सीतेचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात.
अजून निघाल्याच नाही.
अजून निघतच नाही त्या.
मग अशाच आहेत.
निघाले का? हा हा, ते पहिले मामाच्या घरी या त्यांच्या, शुभमच्या मामाच्या, शुभमच्या मामाच्या घरी पहिले या.
त्यांचं कधी लवकर उरकत उरकत नाही लवकर, कधीच नाही.
हा आता घरी मी सांगितलं म्हणून मी म्हणलं घरी गेला का नाही की गुतणार, म्हणून मी म्हणलं तर घरी जाऊ नका, म्हणून मी घरी जाऊच नका म्हटलं.
घरी गेल्या वेळच होणार मग.
तिकडून रस्त्यापासून आलं ना बरोबर हो म्हणूनच मी केलं.
तू एक घाल म्हणजे बरोबर पाच जणी झाले की नाही.
तुम्ही जास्त थांबली म्हणूनच. द्रौपदा सती अशोकराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
व्हेरी गुड, छान छान छान.
ए खाली ये की रे मग
भाऊ काय म्हणताय, बरं आहे का?
एकदम एकदम.
लय गावाला अजून नाही जेवण. कशात घेताय?
थांबा मी पिशवी देते.
पिशवी लागणारच आता.
शुभम
आला आला.
गाईज, हे आहे अनिता वहिनीचं घर आणि आले का
कुठं आहे ती चटई? कुठं आहे बाबा तुमची?
पंखा लाव बाबा पहिला. का दिवा जाते?
दगड चटई
दिव्याला हवा लागते काय?
ना
नाही ना?
हे आहे त्यांचे विडे.
इकडे थोडं असं तर तोंड करतो
मग
ही तिकडे देत
तर
या साईडला, या साईडला. हा हम्म.
अशी इकडे
चलो बघ आई, हिच्यासाठी आली आहे मी,
एवढ्या लांब.
मग व्हिडिओ करायसाठी तर बोलायला तुला.
एवढ्या लांब आली.
तुझं मी बघते ना सगळं डान्स बिन्स सगळं. तू गाणेकरला बोलवलीस तर मी पोचली असते त्या दिवशी.
पण मोबाईल कुठे आहे बेबी?
हा अरे हा रे, बरोबर.
आली असती बघायला.
मला बोलवलंच नाही.
एक
म्हणजे तुला नाही सांगितलं मला दीदीचा डान्स बघ म्हणून, दीदीचा डान्स.
हा तेव्हा, हा बरोबर, घाणेकरला होतं तेव्हा.
मी तुला खायचंय का खाऊ?
खाली घे.
इकडे ये.
पोरी पोरी
हे ढोले त्यांना ठेव, आपणच बोरं खातोय, आम्ही आल्यापासून आम्ही खात होतो.
बोर मस्त आणली तुम्ही किलो.
मस्त गोड आहेत.
तिला फोन केला होता मी घेऊ का म्हणून, ती नको म्हटली.
दीदीला सुट्टी नाही काकू?
नको म्हणली म्हणजे म्हणलं तिथून आणले तर तिथं मिळाली नाही ती बाई, ती कसली तर कच्ची मिळाली तर आणली बघ.
एकच घे, एकच ठेवून. बाई काल ना सामान ना एवढं ठाण्यात
तू तर अर्चना, तू तर जामच कच्चे the less. हा
घ्या बेबीच पण.
महाग होतं.
पिकते ती खावा.
हे बघ चष्मा.
ज्वारीचं एक कणीस पन्नास रुपयाला.
लय महागाई झाली हो बाबू.
हे
मांडले ना तुम्ही लोंब्यास
शंभर
आणलं ना
काय काय
रुपये किलो होते बघ.
ओंब्या वीस रुपयाला जोडी, पाच ओंब्याचे गव्हाच्या ओंब्या
ओंब्या मीन्स?
गव्हाचे ते
आणि ज्वारीचं कणीस असतं ना
हा
ते ते त्यांच्यात लागते, आमच्यात नाही ते त्यांच्यात.
ते पण लागतं याच्यात. हा एक कणीस पन्नास रुपयाला, एवढं महाग होतं.
तिरकं व्हा बीबीच्या पलीकडं.
ती ना कोपऱ्यात
बट घेतलं ना,
पण दिसणार तिला.
तिला रुनवाल मधले कपडे सुद्धा घातले दिसतात.
रू- कपडे मग डायरेक्ट रुमाल मधले कपडे दिसणार सगळीकडचे तिला.
मग
अजून आहे?
आहेत ना.
असतील ना
दोन आहेत अजून.
जा अर्चना उठ, ए तुम्ही उठा.
बाई, आहेत ना वहिनी ते त्यांच्या घातला मेरा घाल
घातला मी.
हळदी कुंकू कुठे?
होते
बेबी पण आहे ना? ना बेबीने घातला.
हे झालंय वा सगळं.
मी घालते सो.
हाय हाय.
नाही खाते ना तू खायचं.
कवा घातला?
पहिल्या हे नाही,
पहिला
बरं झालं एकच लागतो.
बेबीच्या नंतर मी घातला. हो माझ आजचा दिवस या फक्त, बाकीच्या दिवशी नाही आला तर मला
मग
मग मी तेच मला हे बी नको बोलत होते जायला, पण मी म्हटलं मला त्या दिवशी
पूजेला आलेली मी.
पूजेला चालली.
दर संक्रांतीला येतो आम्ही दरवर्षी.
रामाचा ह्या पदराने काय होणार का?
जाऊ दे जाऊ दे थांब, जाऊ दे ते गेट मेन तिकडचं.
परत नाव एकदा छान परत होऊ जाऊ दे.
आता आता तिथलं घेतलेलं नाही घ्यायचं, वेगळं घ्यायचं.
दुसरं घ्या, दुसरं घ्या. ते नको, दुसरं घ्या.
आता कुठलं घेऊ दुसरं?
आता वेगळं.
आता तुमचं ते आहे ना लांब बनपुरी सगळं सगळं ते घ्या.
ए तू, हा तू पण घे. हा मोठी, तू मोठी त्यांना सांगते.
घेतलं की आता अगं बनपुरीतलंच घेतलं की आवटी.
नाही हो, ते मोठं होणार एकदम लांब.
हा घे.
तीच मागातच घेऊ.
च- नाही दुसरं.
दुसरं घ्या.
एवढा स्टॉक स्टॉक आहे ना.
बॉक्स मधलं घ्या.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मल्हाररावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा वा. तू नाव घे.
एक जण असं नसतं यार, असं
ए घे ग, घे ग
कोणा कोण म्हणते मग?
नसतं बाबा.
नाव घ्यायला काय नवऱ्याचं नाव घ्यायला.
दीदी घर कुणा कुठं तरी का खातं का?
हाय नाही ना.
हा ते बघ आता
नाही घेतलं का तुमच्या घरात हौसाना?
हा घे. हा बघ झालं.
मला
मी काय म्हणते का तुम्हाला कुणाचं घर आहे का काय?
फिट टम फिट टाइम प्लीज. चल.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, हळदी कुंकू. चुकला चुकला.
सासर माहेरची खून.
हा सासर माहेर चिकून आणि तानाजीरावांचे नाव घेते काय
हा हा. आता मला काय माहिती तू कोणाची सून.
कुणाची सून तुम्ही? सून कुणाची ते बोला.
थोरे.
तुमच्या सासऱ्यांची.
थोड्यांची सोन.
देवा देवा.
त्यापेक्षा आपलं साधं घेतलं असं ते प्रचार पुढच्या महिन्यात या प्रचार करायला.
हा येणार की बोलावल्यावर येणार की हो.
कधी ठरलं इलेक्शन? ठरलं इलेक्शन फेब्रुवारीतच आहे.
फेब्रुवारीत लागतं
फुल जोरात घासते.
काय थुकायला चालले?
माझंच काय कॅमेरा
आणि यांना उपास सोडतायत समोसा आणि वेफर खा. काय वाटतं? हे बघ, हे बघ, तू नेहमी मुकी.
त्या दिवशी तुम्हाला शिवम
तुला ना आता बोल, तुला असं वाटतं सासूला येऊ दे उद्या बोलणार आहे की ही घरी पण बोलत नाही ना.
तुला पाहिजे पिऊ आणू.
बोल. ही एका शब्दाने बोलली नाही का माझ्याकडे हळदी कुंकाला या. सो गाईज आली आहे घरी आणि त्या वहिनीच्या घरी गेलेली होती आणि निघताना मग माहितीये आणि अशीच आहे, तिला आलेली होती हुकी मशरी घासायची. सो गपचूप तिचा व्हिडिओ काढला. तर येस, आजची तुम्हाला संक्रांती स्पेशल ह्या लोकांच्याकडचा कसे विडे घेतात आणि कसं ह्यांच्याकडे हळदी कुंकू केलं जातं. काही का आपले जे सबस्क्रायबर असतील किंवा काही माझ्या मैत्रिणी असतील त्यांच्याकडे पण ह्या पद्धतीने करत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा की ताई आमच्याकडे पण अशा प्रकारेच हळदी कुंकू केलं जातं. तर येस, आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, जेव्हा माझ्या घरी हळदी कुंकू असेल त्यावेळेला नक्की ब्लॉग येईल. So bye.